नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मिरची लागवड याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये आपण मिरचीपासून भरघोस उत्पन्न कशा प्रकारे घेतलं पाहिजे, यासाठी आपण कोणती जमीन निवडावी, कशा प्रकारचं हवामान या पिकासाठी लागतं, त्याचबरोबर या मिरची पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी टॉप मिरचीचे कोणते वाण उपलब्ध आहेत जे की आपण उन्हाळी हंगामामध्ये लागवड करून यापासून भरपूर उत्पन्न काढू शकतो. त्याचबरोबर मिरची पिकाची लागवड करण्यासाठी बियाण्याचा किती वापर केला पाहिजे, त्याचबरोबर रोपांची लागवड करण्यासाठी दोन लाईनमध्ये योग्य अंतर किती, दोन रोपांमध्ये योग्य अंतर किती, त्याचबरोबर 3G cutting या मिरचीमध्ये करावी लागते, तर ही 3G cutting काय आहे, त्याचबरोबर पूर्व मशागत कशी केली पाहिजे, त्याचबरोबर खत मात्रा, फवारणी नियोजन याविषयी आणि कीड रोग नियोजन याविषयी सविस्तर माहिती, त्याचबरोबर शास्त्रीय माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनचं बटन दाबू शकता, जेणेकरून यापुढीलचे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती उन्हाळी मिरची लागवडीविषयी. शेतकरी मित्रांनो, हिरव्या मिरचीला बाजारामध्ये वर्षभर मागणी असते. उन्हाळी मिरचीची लागवड सरी वरंबा पद्धतीनं मार्च महिन्यात पूर्ण करावी लागते. लागवडीसाठी सुधारित जातींची निवड करावी लागते. शेतकरी मित्रांनो, मिरचीची लागवड करण्यासाठी उष्ण आणि दमट हवामानाची आवश्यकता असते. हे पीक या हवामानामध्ये चांगलं वाढतं. मिरचीला 40 इंचापेक्षा कमी पाऊस, वाढीसाठी 20 ते 30 अंश सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते. बियांची उगवण 18 ते 27 सेल्सिअस तापमानास चांगली होते. कोणत्याही हंगामात मिरचीची लागवड करता येते. तापमानातील तफावतीमुळं फुलं आणि फळं जास्त प्रमाणात गळतात आणि उत्पादनात घट येऊ शकते. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी मिरचीची लागवड करण्यासाठी मध्यम ते भारी पाण्याचा चांगला उत्तम निचरा होणाऱ्या जमिनीत हे पीक चांगलं येतं. हलक्या जमिनीत योग्य प्रमाणात सेंद्रिय खतं वापरल्यास हे पीक चांगलं येतं. उन्हाळ्यात मध्यम ते भारी जमिनीत लागवड करावी. चुनखडीयुक्त जमिनीतही हे पीक चांगलं येतं. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये मिरचीची लागवड करण्यासाठी आपण फेब्रुवारी ते मार्च महिन्यात याची लागवड करू शकता.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मिरचीची लागवड करण्यासाठी सकाटा सीड्स कंपनीचा AK-47 हा एक चांगला वाण आहे. याचा हिरवा रंग असतो, त्याचबरोबर बाजारभावसुद्धा चांगला मिळतो. त्याचबरोबर 2 नंबरचा वाण पाहणार आहोत, तो आहे सोनल. या मिरचीचा कलर हा पोपटी रंग असतो, त्याचबरोबर बाजारभाव चांगला मिळतो. त्याचबरोबर 3 नंबरचा वाण आहे तो आहे तेजा 4. ही मिरची छोटी असते, काळ्या पाटीची मिरची असते, बाजारभाव याला चांगला मिळतो. त्याचबरोबर 4 नंबरचा वाण आहे तो आहे अग्निज्वाला. बाजारभाव चांगला असतो या मिरचीसाठी. हिरवी मिरची आहे, त्याला लाल करून सुद्धा आपण विकू शकतो. त्याचबरोबर 5 नंबरचा वाण आहे तो आहे प्राईड 151. शेतकरी मित्रांनो, ही मिरची G4 सेगमेंटमधली आहे, म्हणजेच काळ्या पाटीची आहे. या मिरचीला सुद्धा बाजारभाव चांगला मिळतो. शेतकरी मित्रांनो, या 5 पैकी कोणत्याही एका किंवा 2 व्हरायटींची आपण लागवड करून खत नियोजन, पाणी नियोजन आणि योग्य अंतर जर आपण ठेवलं तर आपल्याला भरघोस उत्पन्न या वाणापासून मिळण्याशिवाय राहणार नाही, ते आपण पुढे पाहणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपण लागवडीसाठी पुसा ज्वाला, पंत C1, Sankeshwari 32, त्याचबरोबर G2, G3, G4, G5, Musalwadi, Pusa Sadabahar, त्याचबरोबर अग्निरेखा, परभणी टॉल, फुले ज्योती, कोकण क्रांती, फुले मुक्ता, फुले सूर्यमुखी, NP 46 या जातींची सुद्धा आपण या ठिकाणी निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मिरचीची लागवड करण्यासाठी बियाणं किती लागतं, तर आपल्याला एकरी 400 ग्रॅम 600 ग्रॅमपर्यंत बियाणं आपल्याला वापरावं लागतं. शेतकरी मित्रांनो, मिरचीची लागवड करण्यासाठी अगोदर आपल्याला रोपवाटिकेमध्ये रोपं तयार करून घ्यावी लागतात, त्याच्यानंतरच आपण लागवड करू शकता किंवा आपण रेडीमेड रोपं ही नर्सरीमधून विकत आणून लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, मिरचीची लागवड करण्यापूर्वी पूर्वमशागत खूप गरजेची असते. नांगरणी आणि वखरणी करून जमीन तयार करावी. शेतामध्ये आपल्याला एकरी 4 ते 5 टन चांगलं कुजलेलं शेणखत मिसळायचं आहे. त्याचबरोबर जिरायती पिकासाठी सपाट वाफ्यावर आणि बागायती पिकासाठी गादी वाफ्यावर रोपं तयार केली जातात. गादी वाफे तयार करण्यासाठी जमीन चांगली नांगरून कुळवून भुसभुशीत करावी. एकरी 10 ते 12 टन चांगलं कुजलेलं शेणखत मिसळायचं आहे. लागवडीसाठी 25 फूट लांब, 4 फूट रुंद, 10 सेंटीमीटर उंच आकाराचे गादी वाफे तयार करायचे आहेत. प्रत्येक गादी वाफ्यावर 30 किलो चांगलं कुजलेलं शेणखत आणि अर्धा किलो नत्रयुक्त खत मिसळायचं आहे. बी पेरण्यासाठी 8 ते 10 सेंटीमीटर अंतरावर वाफ्याच्या रुंदीला समांतर ओळी करून पेरणी करावी. शेतकरी मित्रांनो, बियांची उगवण होईपर्यंत वाफ्यांना दररोज झारीनं पाणी द्यायचं आहे. पेरणीनंतर 30 ते 40 दिवसांनी रोपं लागवडीस तयार होतात.
उंच आणि पसरट वाढणाऱ्या जातींची 60 बाय 60 म्हणजेच 2 फुटावर आणि बुटक्या जातींची 60 बाय 45 म्हणजे 2 बाय 1.5 फुटावर या अंतरावर लागवड करावी. कोरडवाहू मिरचीची लागवड 45 बाय 45 सेंटीमीटर म्हणजेच 1.5 बाय 1.5 फुटावर अंतरावर करावी. रोपांची सरी वरंबा पद्धतीनं लागवड करावी. लागवडीपूर्वी रोपांचे शेंडे प्रति लिटर पाण्यात क्लोरोपायरिफॉस 36% प्रवाही 2 मिली अधिक 2 ग्रॅम मँकोझेब अधिक 30 ग्रॅम पाण्यात विरघळणाऱ्या गंधकाच्या द्रावणात बुडवून लावावेत. शेतकरी मित्रांनो, भरघोस मिरचीच्या उत्पन्नासाठी आपल्याला खत नियोजन करणं गरजेचं असतं. लागवडीच्या वेळी 10-26-26 किंवा 14-35-14 किंवा 12-32-16 प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण एक बॅग द्यायची आहे. त्याचबरोबर 20 ते 25 किलो युरिया आपल्याला लागवडीच्या वेळी द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, रोप लागवडीच्या वेळी स्फुरद आणि पालाशची पूर्ण मात्रा आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. त्याचबरोबर नत्राची अर्धी मात्रा आपण या लागवडीवेळी द्यायची आहे आणि उर्वरित नत्राची मात्रा ही लागवडीनंतर 30 दिवसांनी बांगडी पद्धतीने द्यायची आहे. म्हणजेच 30 दिवसांनी आपल्याला एकरी 20 ते 25 किलो युरिया आपल्याला प्रति एकर क्षेत्रामध्ये द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनीच्या मगदुराप्रमाणे पाणी द्यायचं आहे. प्रमाणापेक्षा जास्त किंवा कमी पाणी द्यायचं नाही. फूल आणि फळ अवस्थेतील झाडांना पाण्याचा ताण द्यावा. उन्हाळ्यात 6 ते 8 दिवसाच्या अंतरानं पिकाला पाणी द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, रोप लागवडीनंतर 20 ते 25 दिवसांनी पहिली खुरपणी करायची आहे. त्यानंतर तणांच्या तीव्रतेनुसार खुरपण्या करून शेत तणविरहित ठेवायचं आहे. लागवडीनंतर 2 ते 3 आठवड्यांनी रोपांना मातीची भर द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, लागवडीनंतर 25 ते 30 दिवसांनी NPK विद्राव्य खत 19-19-19 75 ते 80 ग्रॅम अधिक RCF कंपनीचं मायक्रोला हे 40 मिली अधिक साफ हे 30 ग्रॅम अधिक कॉन्फिडॉर 10 ते 15 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुलांची सुरुवात होताना आपण 12-61-0 या NPK विद्राव्य खतांची या ठिकाणी फवारणी आपण घ्यायची आहे. 75 ते 80 ग्रॅम अधिक मायक्रोला 40 मिली साफ हे बुरशीनाशक पहिल्या फवारणीमध्ये घेतलं नसेल तर आपण घेऊ शकता 30 ग्रॅम अधिक आपण या ठिकाणी कॉन्फिडॉर हे थ्रिप्ससाठी घेतलं नसेल तर आपण या ठिकाणी घेऊ शकता किंवा ॲक्ट्रा 5 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर तिसरी फवारणी आपण फुलांचं फळामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि फळांची चांगली वाढ होण्यासाठी 0-52-34 80 ते 90 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी मायक्रोला हे 40 मिली प्रति 15 लिटर मिक्स करून पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर साफ हे बुरशीनाशक या ठिकाणी आपण घेऊ शकता 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये याची कॉम्बिनेशनमध्ये फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, मिरची पिकावर रोगाचा सुद्धा अटॅक होत असतो. मर हा रोग या मिरची पिकावर पाहायला मिळतो. हा रोग जमिनीतील बुरशींमुळे होतो. लागण झालेली रोपं निस्तेज आणि मलूल होतात. रोपाचा जमिनीलगतचा खोडाचा भाग आणि मुळं सडतात, त्यामुळं रोपं कोलमडतात. शेतकरी मित्रांनो, याचा उपाय जर पाहिला तर 10 लिटर पाण्यामध्ये 30 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% मिसळून एकरी द्रावण गादी, वाफे किंवा रोपांच्या मुळाभोवती आपल्याला ओतायचं आहे किंवा ड्रीपच्या माध्यमातून आपण याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, मिरची पिकावर भुरी म्हणजेच पावडरी मिल्ड्यू या रोगामुळं फार नुकसान होत असतं. भुरी रोगामुळं मिरचीच्या पानाच्या वरच्या आणि खालच्या बाजूवर पांढरी भुकटी दिसते. या रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाल्यास झाडाची पानं गळतात. याचा उपाय जर पाहिला तर भुरी या रोगाचा प्रादुर्भाव दिसताच 30 ग्रॅम पाण्यात विरघळणार मिसळणारं गंधक 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून मिरचीच्या पिकावर 15 दिवसाच्या अंतरानं 2 फवारण्या करायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, मिरची पिकावरची महत्त्वाची कीड म्हणजेच थ्रिप्स, फुलकिडे. शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपण सुपर कॉन्फिडॉर 10 मिली किंवा ॲक्ट्रा 5 मिली किंवा निंबोळी अर्क याची फवारणी प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नत्रयुक्त खतांचा अतिरिक्त वापर आपण जर मिरची पिकाला केला तर कीड आणि रोगाचा प्रमाण प्रादुर्भाव हा जास्त होत असतो, हे पण आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर पोटॅशयुक्त खतंसुद्धा आपण वापरली पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये ही रेजिस्टंट पॉवर तयार होईल आणि सहजासहजी आपली पिकं ही कीड आणि रोगांना बळी पडणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, काढणी आणि उत्पादन जर पाहिलं तर हिरव्या मिरचीची तोडणी साधारणपणे लागवडीनंतर 2.5 महिन्यांनी सुरू होते. पूर्ण वाढलेल्या आणि सालीवर चमक असलेल्या हिरव्या फळांची तोडणी देठासह 10 दिवसाच्या अंतरानं करायची आहे. साधारणपणे हिरव्या मिरच्यांची तोडणी सुरू झाल्यानंतर 3 महिने तोडे सुरू राहतात. अशा प्रकारे 8 ते 10 तोडे सहज होतात. वाळलेल्या मिरच्यांसाठी त्या पूर्ण पिकून लाल झाल्यावरच त्याची तोडणी करावी. जाती परत्वे बागायती हिरव्या मिरच्याचं एकरी आपल्याला 50 क्विंटलपर्यंत उत्पन्न कमीत कमी मिळू शकतं. त्याचबरोबर वाळलेल्या लाल मिरच्यांचं उत्पादन हे 5 ते 6 क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून निघतं. कोरडवाहू मिरचीचं उत्पादन हे 4 क्विंटलपर्यंत प्रति एकरी क्षेत्रामधून आपण काढू शकता. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ आपण पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.